मालवणच्या स्टिंग ऑपरेशननंतर कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे कणकवलीत दाखल झाले आहेत. कणकवली शहर विकास आघाडीच्या विजयाची काय रणनीती आखणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. राजन तेली यांच्या निवासस्थानी शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक सुरू असून उपनेते संजय आंग्रे, उद्धव ठाकरे सेनेचे सतीश सावंत यांच्या समवेत महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती यावेळी होती.
<laughs> सगळेच आहोत, सगळेच आहोत.
काय सर, ऑफिसने सांगितलेली ड्युटी करण्याची.
बोला. जी.
एक फक्त बाईट.
ते दलित चळवळीतले अनिल तांबे जोरात काम करतात शहरात.
जिंदाबाद.
जसं एका राजकीय पक्षाचं असतं तसंच आहे. तुम्हाला म्हणजे जो काय दौरा आहे तो तुम्हाला देतो, पण सगळीकडेच आहे. म्हणजे आज वेंगुर्ल्याला देखील आहे, संध्याकाळी सातला सभा आहे, आता कणकवलीत आहे. ठिकठिकाणी जाऊन गाठीभेटी घ्यायच्या, हा कार्यक्रम सुरू आहे. बघा काय आहे, मी रोज ह्या विषयांवर बोलतोय. तुम्ही काय, तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यातून येऊन तेच तेच प्रश्न मला रोज विचारताय. आता आम्हाला काय ॲक्शन निवडणूक अधिकारी घेणार आहेत ह्याच्यावरती आमचं लक्ष आहे. आम्ही आरोप करून झालेले आहेत, आम्ही पुरावे देऊन झालेले आहेत, आमचं म्हणणं आम्ही मांडून झालेलं आहे. निवडणूक आयोगाला आता त्याच्यावरती उत्तर द्यायचं आहे. आम्ही वोटर I डीमध्ये बोगसगिरी आहे हे सांगून झालेलो आहे. भाजपचे उमेदवार मालवणचे ते बोगस ओबीसी सर्टिफिकेट देऊन उमेदवारी त्यांनी मिळवली आणि त्यांचं डिस्क्वालिफिकेशनसाठी आम्ही मागणी आता रिट पिटिशन हायकोर्टात फाईल केलं आहे. त्याच्यासाठी काल हिअरिंग होती, पण त्यांच्यातलं कोणी गेलं नाही, त्यांनी वकीलसुद्धा साधे नेमलेले नाहीत. आणि जे काय केनवडेकर यांचं जे काय घरात पैसे सापडले तेही आम्ही पुराव्यासकट ठेवलेलं आहे. आम्ही सगळं जे काय करतोय ते पुराव्यासकट करतोय, हवेत आम्ही गोळीबार करत नाही. जे आमचं म्हणणं आहे ते जनतेच्या कोर्टात असावं, त्यांना कळावं, नाहीतर काय धुमाकूळ चाललाय त्यांना कधी कळणारच नाही. आणि निवडणुका जर अशा झाल्या तर हे जे कोण समजा निवडून आले ह्या पैशाच्या जीवावर, ते नगरपालिका लुटतील, दिवाळखोरीत जाईल ती नगरपालिका कुठलीही असली तरी. मग अशी लोकं जाऊ नये हा आमचा प्रयत्न आहे आणि पारदर्शकपणा यावा ह्या निवडणुकीमध्ये म्हणून आम्ही प्रयत्न करतोय.
साहेब, अ,
मी तुम्हाला सांगतो, पालकमंत्री बद्दल काय दीपक केसरकर साहेब बोलले मला मी ऐकलेलं नाही, पण मला रवींद्र चव्हाण माहिती आहेत कसे आहेत. मी त्यांच्याबरोबर पाच वर्ष काम केलेलं आहे. त्यांनी एकदा ठरवलं की जिल्ह्यामध्ये युती व्हायलाच हवी, तर ते ॲट एनी कॉस्ट होणार. हे इकडचे जे आहेत ना, त्यांचे कोण प्रभाकर सावंत वगैरे जे काय आहेत ना, ते सगळे पगारावर आहेत हो. ते काय स्थानिक <laughs> सांगणार आहे वरती की युती करू नका म्हणून? तुम्हालाही माहिती आहे तिकडे चक्र कसं चालतं ते. म्हणून मीटरवर असणारी लोकं बोलू शकत नाही वरती की युती नको. हे जे पदाधिकारी आहेत ना, मी ज्यांची नावं घेतली, प्रभाकर वगैरे हे सगळे जे आहेत मीटरवरती आहेत. रवींद्र चव्हाण साहेबांनी ठरवलं असतं मला सिंधुदुर्गात युती हवी, राणेसाहेब बोललेत त्यांना युती हवी आहे तर मला पण हवी आहे, असं ठासून जर सांगितलं असतं कोण नाही म्हणणार होतं त्यांना? त्यांचं वजन केवढं बी जे पीमध्ये, एवढा मोठा माणूस प्रदेश अध्यक्ष एकदा बोलल्यानंतर कोणाची हिंमत आहे हो नाही म्हणायची? म्हणून मी जे म्हटलं ते अजूनही मी त्याच्यावर ठाम आहे. हे झालंय ते सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांमुळे झालेलं आहे. रत्नागिरीमध्ये त्यांनी ठामपणे सांगितले खालच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, बघा काही जरी मिळालं तरी चालेल, वीस सीटा नाही मिळालं तरी चालेल, पण इकडे युती पाहिजे आहे. बरोबर आहे? वीस सीटपेक्षा कमी तिकडे युती झाली. तुम्ही रत्नागिरीच्या आहात, काय परिस्थिती आहे हो? जे दिलं ते घेतलं. कारण का चव्हाण साहेबांनी ठासून सांगितलं किती जरी कमी मिळालं तरी रत्नागिरीमध्ये मला युती हवी आहे. मग तसं ठासून इकडे सांगायला पाहिजे होतं. इथे तर आम्ही फिफ्टी फिफ्टी द्यायला तयार होतो. आता हे एकामेकावर ढकलतायत, पण तुम्हाला मुळापासून जे काय घडलं ते मी तुमच्यासमोर मागच्या दहा बारा दिवसापासून सांगतोय.
काल रवींद्र चव्हाण
पण सर, युती न होण्यामागचं कारण काय असू शकतं? म्हणजे तुम्ही.
आता किती वेळा तेच तेच प्रश्न तुम्ही विचारताय? सगळी कारणं मी सांगून झालेली आहेत. तुम्ही जरा रिवाइंडचं बटन दाबा तुमच्या चॅनलचं आणि बघून घ्या.
साहेब, काल रवींद्र चव्हाण असे म्हणले की दोन तारखेपर्यंत युती टिकवायची आहे, असं एक त्यांनी सूचक वक्तव्य केलं.
हो, बरोबर आहे. मग आता त्याच्यावर तुम्हाला अंदाज आला असेल की युती कोणाला नको होती ती. हे अल्टिमेटम, धमकी, डेडलाईन कोण देतो? ज्यांच्या मनात काहीतरी समोरच्या माणसाबद्दल असतं तेच करतात ना. पण आम्ही तरी सांगतो, निवडणूक संपल्यानंतर मी त्यांची वेळ घेणार आहे. निवडणूक संपल्यानंतर मी सन्माननीय फडणवीस साहेबांची वेळ घेणार आहे. काय काय घडलं, का घडलं हे सगळं त्यांच्यासमोर ठेवणार आहे. ते आजही आमचे नेते आहेत, पुढेही राहणार आहेत. ही युती राहावी, ही हे कुटुंब टिकावं हे असं आम्हालाही वाटतं ना.
पण काही जर गैरसमज असतील ते निवडणुकीच्या नंतर मी स्वतःहून वेळ घेणार. मी आदर करतो चव्हाण साहेबांचा, आजही करतो, कालही करत होतो आणि उद्याही करीन. फडणवीस साहेब आमचे नेतेच आहेत, त्यांच्याबद्दल तर प्रचंड आदर आहे. हे कुटुंब राहावं म्हणून माझे प्रयत्न. आता निवडणुकीचा काळ चालू आहे, पण निवडणुकीनंतर नक्की मी त्यांची वेळ घेईन.
असा एक शेवटचा प्रश्न. अं, सकाळी समीर नलाव नलावडे असं म्हणाले एबी माझ्याशी बोलताना की आमचं दुर्दैव असं आहे की निलेश राणे साहेब हे ज्यांनी राणे साहेबांवर टीका केली त्यांच्याच सोबत आहेत म्हणून.
बघा, लक्षात घ्या, हा विषय पण जुना झाला आहे. तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यातून आला आहे, तुम्ही पहिलं स्थानिक पत्रकारांना विचारून घ्या की कुठले प्रश्न विचारायचे. हे चार दिवस झाले, चार दिवस, चार दिवसापूर्वी हा प्रश्न होता तर ठीक होता.
नाही साहेब, माझ्याशी बोलले म्हणून.
आता चार दिवसापूर्वीच्या प्रश्नाला मी आज उत्तर देऊ शकत नाही.
साहेब, पालकमंत्री यांनी असं म्हटलंय की जर संदेश पारकर यांनी निवडून निधी जर माझ्याकडे मागायचा असेल, पालकमंत्र्यांनी मागायचा असेल तर थेट माझ्याकडे या, व्हाया येऊ नका, असं त्यांनी म्हटले.
मी पण आमदार आहे जिल्ह्यामध्ये. नगर विकास खातं हे सन्मान्य शिंदे साहेबांकडे आहे. जो काय निधी पाठवायचा जो सोर्स आहे तो आमच्याकडे आहे. आणि एकदा हेड खाली पैसे आले तर नगराध्यक्षांनी फक्त सही मारायची असते, कोणाकडे जायचं नसतं. लक्षात आलं? ही सिस्टम आहे, लोकशाहीने आम्हाला अधिकार दिलेला आहे, म्हणून आमचा अधिकार कोणच काढून घेऊ शकत नाही. लक्षात आलं? म्हणून जे काय मी म्हणतोय की का निवडून द्यावं, एक चांगला चेहरा तिकडे जावा नगरपालिकेमध्ये आणि एक साफसुथरा कारभार हा कणकवलीमध्ये व्हावा, ह्याच्यासाठी आम्ही संदेशजी पारकर यांच्या मागे उभे आहोत. ही निवडणुकीला आपल्याला कळेल की निवडणुकीनंतरही आपल्याला कळेल की असं काही चित्र नसतं की कोणी ठरवलं की मी निधी पोचू देणार नाही, मग लोकशाहीचा काय अर्थच नाही. पण सगळ्यांना अधिकार दिलेले आहेत लोकशाहीमध्ये, सगळ्या पदांना न्याय दिलेला आहे लोकशाहीमध्ये, म्हणून कोण कोणाला अडवू शकत नाही अशी व्यवस्था आपल्या घटनेने आपल्याला दिलेली आहे.
मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहाराचे जे वाटप आहे ते होत आहे असं
ते मी ऑलरेडी आरोप केलेले आहेत. तुमच्यासमोर जे ऑपरेशन केलेलं आहे ते तुम्ही सगळं कव्हर केलेलं आहे, त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. असंच तुम्ही क कव्हर करत राहा आणि ते दाखवत राहा परत परत. मला नाही दाखवलं तरी चालेल, पण ही सिस्टम कुठेतरी थांबली पाहिजे, यासाठी आपण दाखवत राहा.
कणकवली देखील असं सुरू आहे असं पारकर यांनी काल सांगितलं आहे.
जिल्हाभर सुरू आहे. बस सगळ्या निवडणूक अधिकाऱ्यांशी मी बोललेलो आहे, सगळ्या इव्हन एस पी साहेबांशी मी बोललेलो आहे. मेला साहेब हे लवकरात लवकर थांबवा, नाहीतर हे काय शेवटचं स्टिंग ऑपरेशन नव्हतं.